JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
देशवासियांचे लाडके दैवत श्रीराम भक्त हनुमान जयंती देशभर उत्साहात साजरी झाली. मुंबईतील चंदनवाडी हनुमान मंदिर ट्रस्टनेही श्री हनुमान जन्मोत्सव सालाबादप्रमाणे उत्साहात साजरा केला. 1 एप्रिल 1954 रोजी स्थापन झालेल्या या हनुमान मंदिराच्या स्थापनेला यंदा 70 वर्षे पूर्ण झाली. हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने स्वामी विरंगुळा ज्येष्ठ नागरिक केंद्र परेल या सर्व ज्येष्ठ नागरिक गायक असलेल्या वाद्यवृंदाचा सुश्राव्य भावगीत आणि भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये राजरत्न कदम, गणेश करलकर, वंदना भारोडेकर, मारुती पेडणेकर, शैलजा काळे, सुरेश पवार, उल्हास हरमळकर, सुनीता पारकर, रमेश सावंत या गायक गायिकांनी हनुमान, प्रभू श्रीराम यांच्यावरील सुरेल गीतांचे गायन केले. तर त्याला दत्ताराम घाडी आणि राजरत्न कदम हार्मोनियम, शैलेश तुम्मा ढोलकी, नंदकिशोर आरुंदेकर कीबोर्ड, गणेश करलकर तबला यांनी संगीताची साथ दिली. हनुमान जयंतीच्या निमित्ताने चंदनवाडी हनुमान मंदिर ट्रस्टने रस्त्यावरील निराधार वंचितांच्या पुनर्वसनासाठी कार्य करणारी संदीप परब यांची जीवन आनंद संस्था आणि जय साटेलकर यांची युनिक ब्लड मोटिवेटर्स या संस्थांच्या कार्याचा सन्मान करून त्यांना आर्थिक सहाय्याचे चेक सुपूर्द करण्यात आले. मंदिर ट्रस्टच्या वतीने धार्मिक विधी कार्याबरोबरच समाजहिताच्या कार्याला आवर्जून आणि नेमाने योगदान दिले जाते. यामध्ये समाजसेवी संस्थांना सहाय्य, कर्करुग्णग्रस्तांना सहाय्य, रक्तदान शिबिरांचे आयोजन इत्यादी प्रकारचे योगदान करण्यात येते, अशी माहिती अध्यक्ष सुबोध तावडे आणि खजिनदार अनिल तावडे यांनी दिली. त्यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सूत्रसंचालन अनिल तावडे यांनी केले. संस्थेचे विश्वस्त आणि सचिव सुधीर साळवी, विश्वस्त भालचंद्र कोलगे, सीताराम वाडेकर, ईश्वर शिंदे आणि प्रताप चव्हाण यांच्यासह भक्तमंडळी आणि पुजारी सुरेश शिदोरे आणि सहाय्यक संजय मालगुंडकर हे मंदिराच्या कार्यक्रम उपक्रमांत महत्त्वाची भूमिका पार पाडित आहेत. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.